लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv LLP Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता ऑरेंजेस ग्रोथ फिन्सर्व LLP Saoner ब्रांचला संपर्क करा.
सावनेर कळमेश्वर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांची खापा येथील बाजार चौक बडोदा बँकजवळ गुरुवार 26 डिसेंबरला भव्य जंगी आभार सभा पार पडली. या प्रसंगी खापा शहर कार्यकारिणीच्या वतीने आमदार डॉक्टर आशिष देशमुख व भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर राजीव पोद्दार यांचे जंगी स्वागत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी खापा शहरातील जनतेने मला मोठ्या प्रमाणात मतदान करून विजयी केल्याबद्दल सर्व खाप्यातील जनतेचे दोन्ही हात जोडून आभार व्यक्त केले. जनतेने भरभरून आशीर्वाद दिल्याबद्दल मी आपला ऋणी असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. याप्रसंगी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी आभार सभेत संबोधित करताना म्हणाले की, जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्याच्यावर विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. यावेळी नागरिकांनी निवेदन देऊन आपल्या समस्या मांडल्या. यावर जनतेने काम नम्रतेने करणार असल्याचे म्हणाले. क्षेत्राच्या विकासाकरिता मी सर्वतोपरी प्रयत्न करीन. शासनाच्या संपूर्ण योजना जनतेपर्यंत पोहोचून लाभ मिळवून देणार. नगर परिषदेच्या शाळेतून चांगल्या दर्जाचे शिक्षण देण्याचा प्रयत्न करणार. खापा गुमगाव येथील फेरो प्लांट लवकरच सुरू करू. असे नवनवीन उद्योग खापा परिसरात आणण्याचा प्रयत्न करू. बेरोजगारीचा प्रश्न दूर करण्याचे प्रयत्न करू असल्याचे मत डॉक्टर आशिष देशमुख यांनी व्यक्त केले. या प्रसंगी खापा शहरातील भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.